नमस्कार. gitasugitakartavya या मालिकेमध्ये तमोगुणाविषयीचं विवेचन आपण या महिन्यामध्ये ऐकतोय. आपण तीनही गुणांच्या विवेचनामध्ये अठरा गुणांचा उल्लेख पाहिला. हे गुण आपल्याला स्वतःमध्ये आणि भोवतीच्या लोकांमध्ये कमी अधिक प्रमाणात दिसत असतात, कारण हे दिसणारे गुण म्हणजे विचारांचा कृतीत झालेला आविष्कार असतो. या गुण दुर्गुणांच्या मागे नेमका काय घडत असतं, मनात काय विचार असतो, तमोगुणी कर्त्याची बुद्धी कशी असते हे आज जाणून घेऊया. अधर्म धर्म मितिया मन्यते तमसावृता सर्वार्थान विपरीतांश्च बुद्धिस्सा पार्थ तामसी. अठराव्या अध्यायाच्या बत्तीसाव्या श्लोकात असं म्हटलंय. अधर्मालाच धर्म मानणारी बुद्धी तामसी असते. सगळ्या गोष्टी या बुद्धीला उलट्या दिसतात आणि त्यामुळे अर्थातच जो योग्य धर्म्य मार्ग असतो तो या तामस बुद्धीच्या लोकांना चुकीचा वाटतो. माऊली या श्लोकावरच्या विवेचनात फार सुंदर उदाहरण देतात. आणि राजा जिया वाटा जाये, राजा ज्या मार्गाने जातो तो राजमार्ग असतो, आणि राजा जिया वाटा जाये ते चोरासी आडव होय. चोरांना मात्र आडवाटा आवडतात, राजाच्या वाटा त्याला आडवाटा वाटत असतात. पुढे अनेक लहान सहान उदाहरणं देताना माऊली म्हणतात, गुण ते ते व्यवस्थित दोषची मानी. तामसी बुद्धी म्हणजे विपरीत उलटा विचार करणाऱ्या माणसाची जी बुद्धी असते त्या बुद्धीमुळे कर्म सुद्धा कसं घडतं पहा. अनुबंधम क्षयम हिंसा अनपेक्ष्य च पौरुषम मोहादारभ्यते कर्म यत्तत् तामसमुच्यते. अठराव्या अध्यायाचा पंचवीसावा श्लोक आहे. पुढे काय होईल, भावी काळात काय परिणाम होईल, काय हानी होईल, काय नुकसान होईल, कुणाला त्या कर्मामुळे त्रास होईल का, याचा कुठेही विचार तामसकर्त्याच्या कर्मामध्ये नसतो. शिवाय आपलं सामर्थ्य म्हणजे आपली योग्यता काय, एखादं काम आपल्याला शेवटपर्यंत निभावता येईल ना, याचा अजिबात विचार न करता तामसी कर्ता भ्रमात राहून ते काम सुरू करतो. आपण तीनही प्रकारच्या गुणांचं प्राबल्य असणारे कर्ते, त्यांच्यामध्ये असणारे गुण, त्यांची बुद्धी कशी असते आणि त्यांच्या हातून कसं कर्म होतं हे पाहिलं. आता या तीन गुणांच्या प्राबल्याने काय गती मिळते हे जाणून घेऊया. ऊर्ध्वं गच्छन्ति सत्वस्था मध्ये तिष्ठन्ति राजसाः जघन्य गुणवृत्तिस्था अधो गच्छन्ति तामसाः. चौदाव्या अध्यायाचा अठरावा श्लोक.
जे सत्वगुणात राहणारे कर्ते असतात त्यांची उन्नती होते. रजोगुणी कर्ते मनुष्य लोकात राहतात, ना प्रगती ना अधोगती, जशी आहे तशीच त्यांची परिस्थिती राहते. पण तमोगुणी कर्ते मात्र अधोगतीच्या मार्गावर जातात. त्रिगुणांच्या प्राबल्यानुसार, प्रमाणानुसार त्या त्या कर्त्याच्या हातून कर्म घडतं आणि त्याचं फळही त्यानुसार मिळत जातं. कर्मणः सुकृतस्याहुः सात्विकं निर्मलं फलम रजसस्तु फलम दुःखम अज्ञानम तमसः फलम. सात्विक पुण्यमय कर्माचा परिणाम सुद्धा सात्विक आणि ज्ञानमय असतो. त्या कर्माला माऊली सुकृत म्हणतात. येणेची पै कारणे जे निपजे सत्वगुणे ते सुकृत ऐसे म्हणे श्रौत सम. श्रुती म्हणजे वेद आणि वेदांनी प्रतिपादित केलेलं ते श्रौत. सत्वगुणी कर्म कसं असतं तर म्हणवनी तया निर्मळा सुखज्ञानी सरळा अपूर्व ये फळा सात्विकते. रजोगुणी कर्माचं फळ कसं असतं तर ते दुःखमय असतं. ते दुःख कसं हे अगदी समर्पक उदाहरणांनी माऊलींनी सांगितलं. मग राजसा जिया क्रिया तया इंद्रावणी फळलिया, जे सुखे चितारुनिया फळती दुःखे. हे दुःख सुद्धा कसं असतं बघा, तर वरून वरून सुख वाटणारं ते दुःख असतं. आणि यासाठी उदाहरण देत आहेत माऊली इंद्रावणी. इंद्रावणी म्हणजे विषारी भोपळा किंवा खरबूज. माऊलींनी आणखीन एक उदाहरण दिलंय, का निंबोळीचे पीक वरी गोड आत विख, तैसे ते राजस देख क्रियाफळ. आणि तिसऱ्या तमोगुणी कर्माचा परिणाम कसा तर अज्ञान हा तमाचा परिणाम. त्यामुळे कर्त्याला आपण काय करतोय याची जाणीवही होत नाही. तामस कर्म जितुके अज्ञान फळेची पिके विषांकुर विखे जियापरी. तीनही गुणांचं प्राबल्य असणाऱ्या कर्त्यांकडून कशी कर्म होतात आणि त्याचं त्यांना काय काय फळ मिळतं हे आपण आज पाहिलं. तमोगुणाविषयीचं आणखी विवेचन उद्याच्या भागात पाहूया. श्रीकृष्णार्पणमस्तु.